सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकप्रिय युवा नेते माननीय श्री उमेश भाऊ पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
गरजवंत मराठा बांधवाची मुंबई येथे रसद पोचलेले आहे. पानिपतला आपली मराठ्यांना रसद पोचली नव्हती, पण आजच्या या आरक्षण लढाईसाठी रसद ही पोचल्या. धन्यवाद मराठा बांधवांनो, ग्रामीण भागातील मराठा बांधवांनो, तुमचे धन्यवाद. एकच मिशन, मराठा आरक्षण. आरक्षणाची लढाई आपण जिंकणार आहोत, अशी साथ द्या. जेवढे मराठा बांधव पाठीमागे राहिलेले आहेत त्यांनी आरक्षण लढ्याचा साक्षीदार होण्यासाठी मुंबईला या, मुंबईला या, मुंबईला या. एकच मिशन, मराठा आरक्षण. चलो मुंबई. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण लढ्याचा साक्षीदार प्रत्येक मराठा बांधव राहिला पाहिजे.